तर आताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि कौतुकास्पद बातमी येते पनवेलमधून. पत्रकार मित्र असोसिएशन व श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्टचा स्तुत्य उपक्रम. आदिवासी पाड्यातील थंडीत गारठणाऱ्यांना ब्लँकेटचा दिला आधार. यंदा सर्वत्र कडाक्याची थंडी पडली असून चार भिंतीच्या आत राहणारे नागरिकही गारठत असल्याचे चित्र दिसत आहे. या थंडीची सर्वाधिक लाट ही जंगल व आदिवासी विभागात असून थंडीत गारठणाऱ्यांना आदिवासी नागरिकांना पत्रकार मित्र असोसिएशन व श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्टतर्फे ब्लँकेट वाटप करण्यात आले. पनवेल तालुक्यातील विविध आदिवासी पाडे व वस्ती ठिकाणी कडाक्याची थंडी पडत असून नागरिकांना यासाठी शेकोटीचा आधार घ्यावा लागतो. अनेकदा लहान मुलांना, महिलांना, आजारी असणाऱ्यांनाही थंडी सहन होत नाही. याच जाणीवेतून पत्रकार मित्र असोसिएशन व श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्टतर्फे तालुक्यातील बोडारपाडा व तामसई या ठिकाणी राहत असणाऱ्या गरजू नागरिकांना ब्लँकेट वाटप केले. यावेळी पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवळजी महाडिक व श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्टचे ॲडव्होकेट मनोहर सचदेव, प्रसिद्धी प्रमुख शशिकांत दळवी, सत्यवान पाटील, रवी पाटील, राजपाल शेगोकार, कादिर शेख, अनुराग वाकचोरे, माजी सरपंच बोडारपाडा गोमा ढुमणे, गणेश सफरा, बुधाजी भगत, राजा पार्थी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. पत्रकार मित्र असोसिएशन ही पत्रकार व पत्रकार मित्र यांच्यासाठी असलेली नोंदणीकृत संघटना असून गेली 6 वर्ष संस्थेतर्फे ब्लँकेट वाटप कार्यक्रम श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्टचे ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांच्या खर्चातून करण्यात येत आहे. तसेच संस्थेतर्फे वेळोवेळी सामाजिक हिताचे उपक्रम राबवण्यात येत असतात. Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.